श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, गरुडपुराणानुसार चांगल्या व्यक्तीला लवकर मृत्यू का येतो हे नक्कीच जाणून घ्या. अतिशय महत्त्वाचे आणि उपयोगी असं आहे. त्या 5 कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर त्यांची कोणीही काहीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही. पूर्वीचे लोक त्यांचा पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचं निर्धारित केलेलं जितकं वय आहे ते पूर्ण वेळ जगायचे. म्हणजेच पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष जगायचे. परंतु आत्ता परिस्थिती बदललेली आहे. आत्ता लोक 70 ते 80 किंवा त्यापेक्षा कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही इतर लोकांकडून किंवा त्यांच्या कुटुंबातून वडीलधाऱ्या माणसांकडून ही गोष्ट निश्चित ऐकलीच असेल. चांगल्या माणसांनाच देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. स्वामी भक्तांनो, परंतु तुम्हाला हे माहिती आहे की असं का घडतं? शेवटी या मागचं कारण आहे की चांगली माणसं, चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य जगतात. आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे आपण ऐकलं असेल की चांगला माणूस होता आणि म्हणून देवाने त्याला लवकर बोलावलं आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तरी इतके लवकर मेला नसता. अनेक ग्रंथांमध्ये या विषयाचं वर्णन देखील केलेलं आहे. या ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे की चांगल्या माणसाचा लवकर मृत्यू का होतो. स्वामी भक्तांनो, श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चित आणि अटळ आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्की मरण पावतोच. हे कटू सत्य आहे, परंतु सत्य आहे. प्रत्येक मनुष्याला भाग्यामध्ये या 5 गोष्टी तू जन्माला यायच्या अगोदरपासून निर्धारित केलेल्या असतात, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी आहेत. आज याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे माणसाचा जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे हे आपल्या हातात नाही. आपण जन्म आपल्या इच्छेनुसार जन्म घ्यावा. जर इतकं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मार्गे जन्म जोडले गेलेले आहेत आणि त्याचं कर्म आपलं भाग्य बनवत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे मनुष्याचा विवाह कुठे आणि कोणासोबत होणार? कधी कधी तुम्ही हे पाहिलं असेल की विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्याच व्यक्तीसोबतच होत असतो. हे सर्व विधिलिखित आहे. 3 नंबर, मनुष्याकडे धनसंपत्ती, पैसा पाणी किती असेल? स्वामी भक्तांनो, मेहनत तर सर्वजण करतात, श्रीमंत तर प्रत्येकालाच बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं, कमी कष्टात ते धनवान होतात, तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून रोजचा खर्च देखील चालू शकत नाहीत, तेवढेच कमावू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती झाली तर कोणाला त्याच त्याचा रोजचा खर्च चालू शकेल तेवढेच धन कमावू शकतील. चौथी गोष्ट म्हणजे मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान, ज्ञानी असेल. स्वामी भक्तांनो, एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो त्या बुद्धीला लवकर ग्रहण तो करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला तो ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्याला एकसारखे बनवलेले आहे. सर्वांची शरीर रचना एकसारखीच आहे. एक डोकं, दोन डोळे, एक नाक, एक डोकं, विचार करण्यासाठी मेंदू सुद्धा एकच. यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी बुद्धिमान आहे. लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. पाचवी गोष्ट म्हणजे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा, कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याच्या जन्म घेण्यापूर्वीच त्याच 5 गोष्टी असतात, निर्धारित केलेल्या असतात. या गोष्टी अटल आहेत. या गोष्टींना कोणीही कधीही बदलू शकत नाही. भाग्य बनवतो कर्मापासून, त्यामुळे कर्मा प्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावर आपला आजचा दिवस, आजचा जन्म ठरलेला असतो. कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नांचे उत्तरे उत्तराप्रमाणेच लिहितो. त्याचप्रमाणे शिक्षक निर्धारित केलेले असतात. या गोष्टी विद्यार्थी प्रश्नांचे उत्तरे ज्याप्रमाणे लिहितो त्याप्रमाणे शिक्षक त्याला गुण देत असतात. म्हणजेच परीक्षार्थी तर कर्मणी आहे आणि त्याचा कर्म करत आहे. शिक्षक विधाता आहे, तो त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच विद्यार्थ्याच्या अभ्यासानुसार त्याला त्याचे फळ मिळत असते, त्याला त्याचे गुण मिळत असतात. स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्हाला योजनाद्वारे कर्मा आणि भाग्यातील फरक समजला असेलच. कर्माने भाग्याची उत्पत्ती होते आणि ग्रंथामध्ये, पुराणामध्ये याबद्दल वर्णन देखील देण्यात आलेले आहे. हे मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसार या जन्माचा आपल्याला फळ मिळत असते. काही कर्मांची फळं इतिहास जन्मात मिळतात, परंतु त्याप्रमाणे एखादा पात्र जर छोटी असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जरा आयुष्य कमी असेल आणि त्याचे पुण्य जास्त असेल तर देव त्याचं पाप पुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचे फळ तर देव त्याला देतच असतो. चांगले कर्म असेल तर देव त्याला चांगले फळ देत असतो. चांगले कर्म चांगले भाग्य बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करत असतात. म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहावे, जेणेकरून त्याचे भाग्य, त्याचं आयुष्य चांगलं बनेल, त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य देखील वाईटच बनेल. दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकास योग्य मानले जाते. अनेक कष्ट आणि त्रास सहन त्याला करावे लागतात. ज्या प्रकारात तुम्ही बियाणे पेराल त्याच प्रकारे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही एखादं फुलझाड किंवा फलझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुल आणि फळच मिळतील. पण तुम्ही जर काट्याचं झाड लावलं, वृक्ष लावला तर त्यापासून तुम्हाला नक्कीच काटेरी वृक्ष मिळणार आहे, त्याचे काटेच मिळणार आहे. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, पण शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा मिळतील. वृक्षापासून तुम्हाला वाईट कृत्य करणे हे कर्म आहे. थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळतं ते फळ मनुष्याच्या अधोगतीला कारण बनतात. <clears throat> मनुष्याला त्या काट्याप्रमाणे टोचत असतात. मनुष्याला त्यांनी ते पीडा देत असतात. स्वामी भक्तांनो, असे म्हणतात की देवाने ज्याला जितकं जीवन दिलं आहे तो तेवढंच आयुष्य जगतो. तो जितक्या दिवसांसाठी आला आहे पृथ्वीवर तेवढ्याच दिवसांसाठी राहतो. कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? कृपया पैसा, धनसंपत्ती आज आहे उद्या नाही. राजापासून रंक बनण्यात वेळ लागत नाही. देवाच्या आज्ञेशिवाय झाडाचा एक पानसुद्धा हलत नाही आणि मनुष्य ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या. म्हणून मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जोपर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहावे, चांगले कर्म करत राहावे, परोपकार दानधर्म करत राहिलं पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचा कायापालट निश्चित होईल, त्याचे कल्याण होईल. चला तर आपण पुढं हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांना मृत्यू का लवकर येतो. स्वामी भक्तांनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्याही चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती त्याच्या हृदयात देवाच्या जवळ असतो. देवाला हे मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती मायानगरीत राहून एखादं पाप करेल, ज्यामुळे पापाची शिक्षा त्याला भोगावे लागेल. एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्यांच्या चांगल्या कामामुळेच लवकर होत असतो. कधी तुम्ही हे ऐकलं आहे की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठल्याही आजार नव्हता, कोणालाही तो त्रास नव्हता, त्याला कोणताही त्रास नव्हता, तो कोणालाही त्रास देत नव्हता, त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही, तो झोपूनच राहिला. अर्थात कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता, त्याला देवाने एवढं सुखद मृत्यू दिला, एवढे सोपं मृत्यू दिला, कोणताही आजार दिला नाही, त्रास दिला नाही, कष्ट दिले नाहीत. पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला ज्या वेदना होत असतात त्या एखाद्याला 100 विंचू चावल्याने जेवढ्या होतात त्यापेक्षा अधिक होतात. इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. स्वामी भक्तांनो, या कलियुगामध्ये सर्व काही विपरीत होत आहे, म्हणजे सर्व काही उलटच होत आहे. माणूस पुण्य करतो, कर्म करतो, तो व्यक्ती आयुष्यात जगतो आणि जो व्यक्ती पाप कर्म करतो, वाईट कर्म करतो, इतर लोकांना त्रास देतो, छळतो, तो दीर्घायुष्य असतो. अर्थातच पापी व्यक्तीचा आयुष्य जास्त असेल आणि सत्पुरुष आहे, जे चांगले मनुष्य आहे ते कमी आयुष्यात जगतील. कलियुगाचे हे कलियुगाचे सर्व काही साध्य आहे. जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो, तर हे सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतरच त्याच्यासोबत 3 गोष्टी घेऊन जात असतो. पहिली गोष्ट म्हणजे मनुष्याचे कर्म, दुसरी गोष्ट म्हणजे स्मृती आणि तिसरी गोष्ट म्हणजे जागृती. या 3 गोष्टी मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत तो घेऊन जातो. एखादा चांगला मनुष्य मेल्यावर आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने याला लवकर बोलावून घेतलं. परंतु स्वामी भक्तांनो, कथेमध्ये ऐकलंच असेल, जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवांवरती किंवा अधिक क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना त्या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे. कोणाला हा श्राप मिळायचा तेव्हा देव अप्सरा मग क्षमा मागायचे. त्यांना विनंती करायचे, हे महात्मा, मला इतका मोठा शाप देऊ नका, मला इतका कठीण दंड देऊ नका. स्वामी भक्तांना, मृत्यूलोक ही पूर्ण ब्रह्मांडात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईट ही जागा नाही. मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना अप्सरांना पाठवले जाते. मृत्यूलोकात तसे प्राणी जन्म घेऊन कर्माचे फळ भोगत असतात. पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात. त्याचे फळ त्यांना यमलोकात पुढच्या जन्मात मिळत असतात. सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचे शरीर एक असे शरीर आहे ज्याद्वारे मोक्ष प्राप्त केला जाऊ शकतो. स्वामी भक्तांनो, मोक्षाची प्राप्ती कशी होणार? तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला जगाचे पालन करता ज्याच्या कधीच अंत नाही, त्यामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावलेले आहे, अशा श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्ष प्राप्ती करू शकतो. त्यांचं नामस्मरण करून, भजन कीर्तन करून मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान विष्णू हे खूप कृपाळू आहेत. त्यांच्या शरीरात जो कोणी जातो त्यांच्या मृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो. अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्य मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दानधर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केला जातो. ज्याचा नामस्मरण करून, भजन कीर्तन करून मोक्षाची प्राप्ती करू शकतो. देवाने भक्ती करून, दानधर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केला जाऊ शकत नाही. तर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावाच लागेल. पुन्हा त्याचा मृत्यू होईल. असाच चक्र कायमस्वरूपी चालू राहणार. जन्माला आल्यावरती त्याच्या कर्माचे फळ त्याला भोगावे लागणार. अनेक संकट त्याला सहन करावीच लागणार. स्वामी भक्तांनो, ही पृथ्वीवरील ही पृथ्वी आहे. पृथ्वीवरील लोकांची ही कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करावाच लागतो. आपण जेव्हा या पृथ्वी लोकावरती जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी आपल्याकडे तिला आकर्षित करून घेते. आपण जगावर तेथील माणसांवरती प्रेम करू लागतो. तेव्हा जेव्हा कधी आपल्याला माणूस आपल्याला सोडून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होते. गरुड पुराणामध्ये असं वर्णन आहे की ज्याचा मृत्यू होतो त्याला आत्मवृत्त शरीराला सोडून निघून, त्याचा आत्मा शरीराला सोडून निघून जातो आणि पुण्यवान लोकांसाठी देवदूत येतात. परंतु परंतु कोणी पापी मनुष्य असेल तर खूपच पाप केले असेल आणि लोकांना खूप सतावले असेल तर पुढच्या जन्मात तर जास्त आयुष्य दिले जाते, कारण जेणेकरून त्याचे पापाचे फळ त्याच्या पूर्ण आयुष्यात तो भोगू शकेल. खूपच सारी अशी लोकं असतात त्यांच्या आयुष्यापेक्षा ही जास्त आयुष्यात जगतात. त्यांच्या शरीर पूर्ण सुकून जाते, शरीरामध्ये फक्त हाडांचा सापळा दिसू लागतो. घरातील माणसेसुद्धा त्यांची साथ देत नाही, कोणी त्यांना पाहतसुद्धा नाही, विचारतही नाही. अंथरुणात पडून मलमूत्राचा त्याग करत असतो, उठता येत नाही, शरीर काम करत नाही, अशी अवस्था होते. ते लोक देवाला प्रार्थना करत असतात, प्रभू आता जीवन आणखी साथ देत नाही, आता दुःख सहन करता येत नाही, आता आमच्यावरती कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. ज्या लोकांना त्यांचा मृत्यू सहजासहजी मिळत नाही त्या व्यक्तीला सगळी माणसंसुद्धा हेच विचार करतात की या व्यक्तीला मृत्यू हा योग्य पर्याय आहे. घरातील लोक म्हणू लागतात की माहिती नाही म्हातारा म्हातारी कधी मरणार. अशा प्रकारे ते खूप त्रास सहन करत असतात, त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. त्यांना कमी आयुष्यामध्ये जेणेकरून त्या पृथ्वी लोकांवरती जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने जीवन व्यतीत करतील आणि देवाची भक्ती करतील, ते करत राहतील, ते पुण्य कमवतील, पुण्य कर्म करत राहतील आणि त्यांच्या जन्माचा उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जातील. आपण हेच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही. परंतु स्वामी भक्तांनो, देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे. मनुष्य या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणं हा उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म, चांगले पुण्य करावे, दानधर्म करावे, हा त्याचा उद्देश आहे की देवाची भक्ती करून मोक्ष प्राप्त करावा. आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्य जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपल्याला चांगलं कर्म करावं. परंतु या मायासागरात मनुष्य बुडून जातो आणि वाईट कर्म करून ते हजारो लाखो वर्ष 84 लक्ष योनी पार करत राहतो आणि कष्ट दुःख सहन करत इकडे तिकडे भटकत असतो. मनुष्य जन्म घेऊन चांगलं कर्म करून ईश्वर पदाला प्राप्त करणे हे मनुष्य जन्माचे खरे सार्थक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. निश्चित सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.